गंगापूर तालुक्यातील टोकि शेतशिवार वस्तीवर राहणाऱ्या भीमराव शेजवळ आणि कारभारी शेजवळ या शेतकऱ्यांच्या घरावर 8 ते 10 दरोडेखोरांनी दरोडा टाकत धुमाकूळ घालून शेतकरी कुटुंबियांना बेदम मारहाण करत त्यांच्याजवळील सोन्याचे दागिने तसेच रोख रकमेसह 5,47,000 रुपयांचा ऐवज लुटून दरोडेखोर पसार झाले होते. सदर घटनेचा MIDC Waluj police तपास करीत असताना श्वान पथकाच्या सरस मदतीने दरोडेखोरांच्या मुसक्या आवळण्यात पोलीस प्रशासनाला यश मिळाले. डॉग ॲडमिन टिपू याने घटनास्थळापासून तब्बल 7 ते 8 किलोमीटर अंतर कापून आरोपी यांचे सिंधी सिरसगाव गाठून आरोपींचा ठावठिकाणा शोधल्याने दरोडा टाकणाऱ्या सातही आरोपींना MIDC Waluj police प्रशासनाने जेरबंद केले आहे. अटक करण्यात आलेल्या दरोडेखोरांवर खून, लुटमार, खुनाचा प्रयत्न अशा स्वरूपाचे गंभीर गुन्हे दाखल आहेत. अर्जुन चंद्रकांत काळे, अजय मुकेश काळे, आकाश यल्लाप्पा काळे, विशाल बल्ल्या भोसले, रवी जगताप काळे, शक्तिमान वसंत काळे, विक्की ठकसेन काळे अशी आरोपींची नावे असून फरार असलेल्या आरोपींचा MIDC Waluj police कसून शोध घेत आहेत. सदरील कामगिरी पोलीस आयुक्त प्रवीण पवार, पोलीस उपायुक्त नितीन बगाटे, सहाय्यक पोलीस उपायुक्त संजय सानप, MIDC Waluj police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामेश्वर गाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज शिंदे, संजय गीते, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण पाथरकर, विनोद अबुज, गणेश गिरी, पोलीस उपनिरीक्षक शितोडे, पोलीस उपनिरीक्षक राठोड, दिनेश बन, पोलीस हवालदार बाबासाहेब काकडे, बाळासाहेब आंधळे, विनोद नितनवरे, पोलीस अंमलदार यशवंत गोबाडे, नितीन इनामे, प्रशांत सोनवणे तसेच विशेष उल्लेखनीय कामगिरी सहाय्यक फौजदार तनपुरे, पोलीस हवालदार जवळकर तसेच डॉग ॲडमिन श्वान टिपू यांनी केली.
आम्ही श्वानच्या मदतीने त्या ठिकाणी जे लाठी आणि इतर जे काही साहित्य सापडलेलं होतं आरोपीचं, त्याचा आम्ही त्यांना सेंट दिल्यानंतर आरोपी ज्या दिशेने पळून गेलेले होते त्याच दिशेने श्वानांनी मार्ग काढून जे आरोपी होते त्या आरोपीच्या घरी डायरेक्ट श्वान त्या ठिकाणी गेला. जवळपास 6 ते 7 किलोमीटर कंटिन्यू श्वान त्यांच्या श्वानाने वास घेतलेल्या मार्गाने, जे आरोपी ज्या मार्गाने गेलेत त्या मार्गाने तो डायरेक्ट त्या ठिकाणी पोहोचला. त्या ठिकाणी बाकी आमचे अधिकारी कर्मचारी आम्ही सदर ठिकाणी पोहोचलो आणि पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी बघितलं असता जो त्या ठिकाणी बांबू वापरला त्याच प्रकारचे त्या ठिकाणी बरेचसे बांबू पडलेले आम्हाला लक्षात आले. नंतर श्वानाने त्या जे घर दाखवलेलं ते एक पत्र्याचं शेड मारलेलं घर होतं, परंतु ते पत्र्याचं शेड लॉक लावलेलं स्थितीत आम्हाला मिळून आलं. नंतर श्वानाने परत त्या ठिकाणाहून दुसरीकडं ज्या ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी काही जे आरोपी राहत होते त्या ठिकाणी परत तो श्वान त्या ठिकाणच्या इतर ठिकाणी तो आरोपी ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणी गेला आणि त्या ठिकाणी जे आपल्याला आरोपी राहत होते ते आम्ही त्यांना चौकशी करून ताब्यात घेतलं आणि जवळपास रात्री 1 वाजता दरोडा पडलेला. आम्ही सकाळी 6 वाजेपर्यंत त्याला सदरचा दरोडा 6 वाजेपर्यंत आम्ही पूर्ण उघडकीस आणला आणि आरोपी आम्ही ताब्यात घेतली. जवळपास 6 तासाच्या आत एवढा मोठा दरोडा आम्ही तात्काळ माझे जे सहकारी अधिकारी जे आहेत मनोज शिंदे साहेब, गीते साहेब, पाथरकर साहेब, बाबू साहेब आणि इतर जे कर्मचारी यांच्या मदतीने आम्ही तात्काळ आणि श्वानाच्या मदतीने आणि त्यांच्या हँडलरच्या मदतीने आम्ही सदरचा गुन्हा 6 तासाच्या आत ओपन केलेला आहे.
ब्युरो रिपोर्ट, गाव माझा न्यूज, छत्रपती संभाजीनगर.